Hello guys, good morning. आज आहे संडे. आज आपण आलेलो आहोत राईडला आणि आता सध्या आपण एका पॉईंट जवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल, ऊन मस्तपैकी आहे आणि आज बघू शकत असाल, हे बघा, हे कार्यकर्ते आलेत आपल्यासोबत. आणि आता आपण जाणार आहोत त्या तिथल्या वरच्या मंदिराजवळ आणि तिथून कासला जाणार आहोत. तर भेटूयात आपण. तुम्ही बघू शकत असाल, ह्या या गाड्या आज आपण आणलेल्या आहेत राईडसाठी. चार गाड्या आलेल्या आहेत, बाकीचे आज अवेलेबल नव्हते. अशा प्रकारे आपण श्री शिवपेटेश्वर प्रवेशद्वाराच्या तिथं आलेलो आहोत पेट्रीमध्ये. आता आपण गाड्या इथंच लावलेल्या आहेत मेन रोडपाशी. आता आपल्याला इथून वरतीपर्यंत चालत जावं लागणार आहे. अशा प्रकारे आपण निम्म्या टप्प्यात आलेलो आहोत. तिथे एक दुसरी कमान लागते. वातावरण बघू शकत असाल, सकाळच्या आता आपण आलेलो आहोत. ऊन मस्तपैकी पडलेलं आहे. आता इथं पायऱ्या लागलेल्या आहेत. आता पायऱ्यांद्वारे आपण वर जाणार आहे. साईडला बघू शकत असाल की ते झाडं उगवलेले आहेत आणि एकदा व्ह्यू बघा. बघू शकत असाल, ह्याला काय चढाई करायला जमाना झालाय, दमलाय. त्याच्यावर स्कॅम झालाय. आम्ही कासला जाऊ असं म्हणलं, बिचारा आला, पण त्याला आम्ही आता इथं ट्रेकिंग करायला आणलंय. अशा प्रकारे तो खूप दमलेला आहे. आणि हे बघा, उत्साही कार्यकर्ते, हे निवांत चढलेत. अशा प्रकारे आपण आता प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. हे बघू शकत असाल, इथं असं डोंगराच्या पायथ्याखाली असं बनवलेलं हे असं मंदिर आहे. हे बघू शकत असाल तुम्ही, मस्त असं. अशा प्रकारे बघू शकत असाल तुम्ही, हे मंदिर आहे. पिंड आहे महादेवाची इथं. आता सध्या लॉक लावलेला आहे, आपण बाहेरूनच दर्शन घेऊयात. आता आपण कासला चाललेलो आहोत. वाटेमध्ये थांबलेलो आहोत फोटो काढायला आपण. तुम्ही क्लायमेट बघू शकत असाल आणि रस्ता सुद्धा बघू शकत असाल, मस्तपैकी झालेला आहे. भेटूयात आपण आता पुढच्या पॉईंटला. अशा प्रकारे आता आपण स्टेप वॉटरफॉल जो कासचा आहे तिथं आलेलो आहोत. बघू शकत असाल तुम्ही, वातावरण खूप सुंदर, पाणी पण खूप आहे. प्रकारे आता आम्ही एका पॉइंटला आलेलो आहोत कासच्या पुढं थोडंसं बामनोलीच्या रोडला. तिथं फोटोसाठी आम्ही थांबलेलो आहोत. मस्त असं क्लायमेट झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकत असाल, इथं अशी छोटी छोटी फुलं उगवलेली आहेत जमिनीवरती, छान दिसत आहेत. कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसणार नाही, प्रयत्न करतो दाखवायचा. आणि क्लायमेट मस्त आहे ते तुम्ही बघू शकत असाल, धुकं मस्तपैकी ढग हवेमुळं पुढं पुढं जात आहेत. अशा प्रकारे आम्ही आता मिसळ खायला थांबलेलो आहोत कसाईच्या हॉटेलजवळ. सीन बघू शकत असाल मस्तपैकी.
या हॉटेलमध्ये बघू शकत असाल, जिवंत असे खेकडे ठेवलेत. हे बघा, ड्रममध्ये साठवून ठेवलेले आहेत. आता आपण कासच्या जवळ आलेलो आहोत, लेकच्या तिथं. मस्तपैकी इथं पाणी भरलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. खूप पाणी आलेलं आहे इथं. फुलं बघू शकत असाल तुम्ही इथं. हे बघा, आधी आपण खालीपर्यंत जायचो, पण आता बंधारा टाकल्यामुळे आपल्या तलावाची उंची वाढवली आहे, त्यामुळे आता पाणी खूप वाढलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत आता कासच्या तिथं. फुले तुम्ही बघू शकत असाल, आलेली आहेत मस्तपैकी. हे बघू शकत असाल तुम्ही, हे मस्तपैकी अशी फुलं उन्मळलेली आहेत. अतिशय सुंदर असं हे वातावरण.